बाय काय या या चला तर आम्ही निघलो आता बाप्पाला घेऊन येण्यासाठी. बोल गणपती बाप्पा मंगलमूर्ती मावया.
बाप्पा, गणपती बाप्पा
ओहो तर चला गणपती बाप्पाला आणायला राईड. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. काय गम
पोचलो आता सुधीर दादाच्या इथं गणपती बाप्पाला घ्यायला. एकदम भारी सजवलाय. सजवणारा व्यक्ती इकडे आहेत, दुकानाचे मालक. हे ये ना भाऊ आता इकडे ये. तू रंगवतो ना, हे सजवतो ना, ह्या भाऊनी सजवलाय. गौर पण तशी सजून द्या का,
हा देव ना,
गौर पण एकदम भारी सजून दे. बोल आता काहीतरी तुझ्याबद्दल, काहीतरी बोल ना, बोल ना.
काय बोलू बोल, तू बोलशील तेव्हा ना, तू काय विचारशील तेव्हा मी सांगेन ना तुला काही.
मी काय बोलू,
मी नुसता एकटाच बडबड करीत बसू
मी काय, मी ब्लॉगर आहे, रिपोर्टर नाही तर तुला मी सांगेन न्यूजवाला का आता आता इथं काय झाला असं नाही. तुझ्या दुकानाचं सांग, काय सांग.
ते तुम्ही सांगा जरा.
तर आमच्या आत्याचा मुलगा आहे हो गुरवलीचा, त्याने वाशिंदला दुकान टाकलाय, सापगावला पण टाकलाय. दरवर्षी एक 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 दुकान वाढवतो. तो अख्खा मार्केट काबीज करणार आहे तो करणार, कारण तर त्याच्यामध्ये काय आहे, कला पण तेवढीच भारी आहे. गणपती सजवतो, रंगवतो एकदम भारी. त्याच्यामुळं अख्खी लोका वळून घेतल्या तिकडं अशी रपारप. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती. आपा सीट मागे येऊ का नको ना?
समोर येशील तेव्हा घ्या असं.
हा बरोबर.
वरती बघा.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया, बाय बाय.
मंगल मूर्ती.
चला रे, तू कोणी बाय करू, तू घरीन बस.
हा, या गौरीला सजवा व्यवस्थित.
चला तर बाप्पाला आता बसवला गाडीमध्ये, आम्ही निघतो आता वाशिंदवरून डायरेक्ट कासना भेटू कासना. आप्पा व्यवस्थित पकड एकदम. आता आपल्याला निघायचे कारण आता आपला रस्ता आहे खराब. ओके, थोडा खराब आहे कासने गावचा रस्ता, एकदम थोडा रे, जास्त नाही. वाशिंदवरून निघलो, आता सरमलला पोहोचलो. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तिथल्या नाही टाका इकडे पक्षी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मित्रांनो, तर आपल्या गणपती बाप्पाची आता पूजा झालेली आहे ना. गणपती बाप्पा आमच्या मखरात बसलेले पण आहे, बघू शकता तुम्ही. बघा कसा शूट होतोय. आणि या साईडला आमची गौरबाई पण येते, त्यासाठी जागा ठेवलेली आहे.
दादा फोटो काढ ना, दोन तीन स्टेटसला ठेवला.
आगमन झाला झाल्यास थोडी पहिल्या दिवसाची तयारी बघा. जेवण बनवून घेतलाय आणि इकडे बायकोनी घेतल्यात मोदक बनवीत. करिश्मा तू काय करते?
मी आता मोदक करते. काय बोलते त्याला? चव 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 करतो.
चव करते. तर करिश्मा मोदक बनवणार आहे, तिच्या हाताखाली ही माणसं आहेत. काकी इकडं कर.
ही सगळी साडी माझ्या हाताखालीच असतात.
मी नारळ करून ठेवलेले.
नारळ नारळाचा किस करून ठेवलाय आणि
साजूक तूप.
खोबऱ्याचा किस. तर बाप्पाचा पहिल्या दिवसाचा आगमन झालाय. बाप्पा आमचा मखारात बसलाय आणि त्याच्या नैवेद्यासाठी ते एकवीस मोदक बनवीत लावलं आमच्या करिश्मा ताईंनी. करिश्मा ताई गुबुक गुबुक मागं बघ मागं बघ. तिने आता गोल बिल टाकी घेतलाय. तुम्हाला तर माहिती आहे सगळ्या मोदकासाठी काय काय साहित्य लागतोय. सुरी आणि सार रेडी झालाय मोदकांचा. आता करीनाने बघा कशी वडी बनवले, त्यात टाकेल. आता डायरेक्ट हातामधली हातात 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 बनवणार मोदक, सातावीचा नाही अजिबात वापरी.
मधी टोप ठेव ना तिकडे कुठं.
हे बघा तीन सगुणी आता बसल्यास मोदक करायला. आता करीनाचा बाबू खतरनाक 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 हो का. हे बघा करीनाचा झाला मोदक रेडी. तर एकवीस मोदकाचे झालेले आहेत.
पूजा झालेली लावली.
आणि इंदिरा आमचे आलेले दिवा बनवायला. दिवा किती भारी बनवलाय. खाली नक्षी लगेच, खाली जोत्या बित्या बांधून वरती दिवा. इकडे बघ येऊया.
दे ना फेविक्विक तुम्हाला, यांचा फेविक्विक घे.
चल चल सूर्याना येतो पपलू, सूर्याना पपलू. तर सर्व नागरिकांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर मित्रांनो आता थोड्याच वेळात आपली आरती सुरू होणार आहे. तर सर्व नागरिकांना आग्रहाचं आमंत्रण की सगळ्यांनी आरतीला यावे. ओ दीदी लवकरात लवकर आरतीला ये. चायना आयटम जोरात वाजत आहे. इंटॅक्ट डीजे सोनू म्हणू.
आणला आमच्या बाबाने गणपती आणला.
हा बोल.
शंकराली पार्वती मांडीवर बसला गणपती. कुकू कुकू जमला. आमच्या बाप्पाने गणपती आणला. आमच्या बाप्पाने गणपती आणला.
अशी अशी रे, अशी रे. इथे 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 उभी रे. थांबा का,
थांब थांब
श्री कृष्ण
इकडं बघ, बोल.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नागनारा वासुदेव.
थांब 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 थांब
श्री कृष्ण
थांब थांब, पहिल्यापासून पहिल्यापासून बाबू, पहिल्यापासून.
बाबू, तो रासराचा
ए थांब थांब, एक मिनिट एक मिनिट थांब.
पण कुठं नाही गेला तू प- या.
एकवीस मोदकांचे नैवेद्य चढवलेले आहे बाप्पाला. आता
राहू दे, राहू दे.
पहिल्या दिवसाची सुरुवातच आहे अशी. आणि त्या चुटकीनी पण धिंगाणा घातलाय आपला इकडं. तुडुम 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 तुडुम. Oh my God! जल्दी जल्दी. इको इको थोडा जास्त होतो आपा, थोडा इको कमी कर. इको, अरे इको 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 थोडा कमी कर. लांब दे. Hello hello hello, echo echo echo, hello hello hello. आपा टुक टुक वाजतोय, कमी कर. Hello hello hello, okay done done. उचल बिस्तार जा. आरतीसाठी माईक धरलाय Prasad Tole आणि ढोलकी वादक आलेले आहेत आमचे रोहित टोले. एक होलो होलो असा असा एक ढोलकीचा ढोल गेला, एक ढोलकीचा तो टिरटी वाजता द्या. रोहित आपल्याला आरती घ्यायचे, तांडव नाही करायचा. चला आता आरतीसाठी आता मंडळी जमलेली आहे.
बाबू ठेव.
आरती करण्यासाठी मंडळी जमलेली आहेत आणि आरती करणारा माणूस सुद्धा आमचा अवेलेबल आहे. पहिल्या दिवशी अवेलेबल असतो, नंतर नसतो.
चला करा सुरुवात बघू.
ही नाही आता
तिथे या ना तुम्ही, या ना. मी गणपती बाप्पा बोलतो की वाटल्यास
म्हणजे बोलत इकडे रे ना, पुढे रे.
तुम्ही दोघी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. रे देव जय देव रत्नाकरी करा तुझ गौरी हिरे जडित मुकुट शोभत वरा, रुंजू पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव पीतांबर तव वंदन, वक्रतुंड त्रिनेना, आसरा माता वटपाये सजना. माऊली हे पेडलावरी कल पेडलावरी कल ठेवणी वाट उभा आहे
त्याबरोबर बोलायला लगेच या बोलला का त्याने बोलणार तरी हुशार केलं ना बायकोला.
मी काहीच नाही.
बाबांना घ्या, बाबांना घ्या.
तर गाईज आता आम्ही आमच्याकडून आलो, आता दादाकडे डायरेक्ट आरतीसाठी आम्ही आलेलो आहोत. आता आमचे गुरुजी पण लय फॉर्मला आहेत, आरती चालू होईल आता.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर विटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरळ सोंड वक्र तोंड त्रिनेना दास रामाचा वडपाये सगळा संकष्ट त्वमेव सर्व मम देव देव गायन माता मलच देवा पूजा करावा प्रकृती सभा.
मित्रांनो, आता जेवढ्यात आरती झाली आणि आरती झाल्यानंतर आम्ही इथं सोफ्यावरती बसलोय.
आता मी बसलोय जरा लॅपटॉपवर.
तर सराई आमच्या लॅपटॉप घेतलाय, तर तुम्ही पाहू शकता सराई आयफोनचा लॅपटॉप घेतलाय.
मॅटबुक एअर एअरचा एअरचा मॅटबुक.
बस आता तू पुढे पुढे रे, तुम्ही थोडा मागे रे.
हे बघ सुमित, तुला त्या साईडला जायचंय का माझ्या? मी या साईडला आता राहिलो. ओके.
थांब ना, मला दर्शन नको रे घ्याव.
आज काय आहे ना, तू घे ना.
तो बनवील ना, त्याला काही नॉन स्टॉप नाही बनवायचे. आता इथं उभा राहून तो घे त्यांचा.
आता कशाला घेतो? आता बोसरा केलाच नाही ना इकडं आता.
थांब जरा, थांब ना, एक एकच कोणतरी घ्या, दोघा जण एकदम.
ओ वहिनी, कमशीर तिथे उभे राहा.
टाटा घेऊन.
टाटा घेऊनच येते ना.
टाटा कुठं पाया पडल्या लगेच टाटा मारते का?
हो ना.
बास नाही, तसा नाही.
नाही,
तू ये ना तसं.
तू फक्त ये ना. काय बोल माहिती का वहिनी?
काय बोलू?
आल्यावर ना भाऊ, अं, तू योग्याला आवाज द्याला सांग, अं, बबले.
तिकडे बिगार पहिले.
नाही नाही, योग्याला आवाज द्यायला सांग, नाही तर बबले प्रसाद चालल्यात तर मला तू ये. नाही भाऊ, जेवूनच जा.
मी आम्ही असा असा बघ ना, मग तो लगेच सुमित बोलल, आता नको, संध्याकाळी बिर्याणी बनव मग येतो.
आवाज जाऊ दे ना.
म्हणजे संध्याकाळी बिर्याणी बनवून ठेव, मग जेवायला येतो.
अरे तू शाकाहारी रे.
शाकाहारी रे, शाकाहारी.
Veg veg
veg veg, शाकाहारी नाही.
व्हेज व्हेज
नाही नाही, शाकाहारी शाकाहारी शब्द.
तिची शूटिंग तू पण करशील.
तिची शूटिंग नाही, तिची शूटिंग त्याच्यामध्ये आम्ही पाया पडता पडता तिला ऍड करायची, आवाज तिचा आला पाहिजे त्या टायमाला.
पण त्यात योग्याचा पण आवाज घे. बबली प्रसाद चालल्यात. अरे मग त्या समजेल कसा तिला कोण आल्यावर?
चालू आहे ना तो, चालू आहे तो, चालू आहे.
चालू आहे का?
ए, घे परत एकदा इथून घे. ए, योग्या, इथे ना. इथे उभं राहा. दबक्या पावलांनी येऊ दे, नाही तर म्हशी सारखी उदलत येऊ दे, नाही तर म्हशीला घेऊन हिल्याचा गाडी येऊ दे, पण आमच्या भावाची हरीण येऊ दे. भावाचा आमच्या वय चाललाय अशी.
गेल्यासारख्या भावाला वय चाललंय सांगायला.
गाणी गाणी बोल द्यायला पाहिजे.
गाणी बोल, गाणी बोल, बोल.
हा, काय ते पण काय, दबक्या पावलाने येते वगैरे वगैरे.
मागे टाकून देऊ ना बॅकग्राऊंडला गाणं.
आता मी काउंट करून टाकू.
हे गाईज, इकडे सगळे भिकारचे धंदे चाललेले आहेत. निवांत आप्पाला चोवीस तास पगार आहे, तरी इथं आलेले आहे आमचा टाइमपास करायला, धंद्याला लावला पोरांना.
बापाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर पार्वती मांडीवर बसला गणपती. कुकुमुकू बघताय चांगला, आमच्या बाबा गणपती हाणला, आमच्या बाबाने गणपती हाणला.
इवले इवले डोले माझ्या बाप्पाचे तर बघ.
इमले इमले डोले माझ्या बाप्पाचे, इमले इमले हात माझ्या बापाचे.
तर मित्रांनो, गणपती बाप्पाचा आजचा पहिला दिवस बहुतेक समाप्त करू आपण, कारण तर ब्लॉगमध्ये संध्याकाळी आम्ही काही घेतलाच नाही, फक्त एक शॉर्ट व्हिडिओच्या शूटिंग झाल्या. त्याच्यानंतर तर आम्ही मी तर झोपूनच घेतला डायरेक्ट. तर अकरा वाजून वीस मिनटं झालेत आणि गणपती बाप्पाचा आता दर्शन घ्यावा आणि नाईटला परत झोपून घ्यावा, कारण तर पहिला दिवस आहे, कोणी पत्ता बित्ता काही खेळत नाही आज. आता भेटू आपण दुसऱ्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.